मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geeta ची duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. उपवासाचा आपला लास्टचा दिवस आहे, त्याच्यासाठी आज करायची आपल्याला खीर आणि खीर मला तुमच्याबरोबर शेअर करायची. आज सकाळी सोनूकडनं मी तसं खोबरं हे काढून घेतलेलं आहे, म्हणजे सोलून घेतलेलं आहे आणि एवढं खोबरं निघालेलं आहे. आता खोबरं खिसायचं किंवा कट करायचं आणि खूप एक नंबर होणार आहे. मी बऱ्याच वेळेस खीर करते आणि मला खूप आवडते, मला आज मैत्रिणींबरोबर शेअर करता येते. आणि आज थोडंसं मला बाहेर आणि भरपूर सारी शॉपिंग करायची आहे, कारण दिदीला जायचं आहे ट्रिपला आणि त्याच्यासाठी आता काय काय घ्यायचं आहे तिनं लिस्ट अख्खी तयार केलेली आहे आणि थोड्या वेळाने तिनं कॉलेजमधून येणार आहे, म्हणूनच मी साडी ती घालून रेडी झाली. आता फराळाचं करून घेणार, नंतर तिच्याबरोबर शॉपिंगला जाणार. तर शॉपिंग करताना तर काही व्हिडिओ बनवणार नाही, पण शॉपिंग करून घरी जर आले आणि काय काय मी शॉपिंग केलेली आहे तिच्यासाठी तर ती तुमच्याबरोबर पूर्ण शेअर करणार आहे. आणि आता मग आपण खीर बनवूया आणि कशी होणार आहे मला तुम्ही ट्राय करा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा की कशी लागली, कारण एक नंबर होणार आहे ही माझी गॅरंटी आहे. चला आता खीर करू. आता अर्ध्या खोबऱ्याची मी काप पाडून घेतलेले आहेत आणि अर्ध्या खोबऱ्याचे आता मला खीस करून घ्यायचा आहे, कारण हे असे दाताखाली आलेले आवडतात आणि खीस कसा त्याच्यामध्ये मिक्स होतो एवढा लागत नाही, पण ज्यांना जर दाताखाली आलेले आवडत नाहीत तर त्यांनी खीस करून घ्या. आता विलायची सोलून घेते लगेच मी आणि सहा विलायची घेतलेल्या आहेत. आणि हे विलायची आपल्याला टाकून द्यायच्या नाहीत, हे आपल्याला चहापत्तीमध्ये यूज करायच्यात परत. आता लगेच आपण बदाम कट करून घेऊ. आता विलायची खलबत्त्यामध्ये कुटून घेते आणि फक्त आपल्याला विलायचीच नाही कुटायची, त्याच्याबरोबर कधीही थोडीशी साखर घेतली ना तर विलायची कशी चांगली कुटली जाते. एक वाटी भगरीची मला आता खीर करून घ्यायची आणि पाणी कुकरमध्ये ठेवलेलं आहे. आता ही भगर धुवून घेते आणि त्याला पाण्याला उकळी आली की आपण पाण्यामध्ये भगर टाकून घ्यायची. आणि स्वच्छ पाण्याने दोन वेळेस भगर धुवून घ्यायची. आता थोडीशी भगर शिजत आलेली आहे. आता मी टोपण लावून घेते, म्हणजे कसं वाफेवर आणखीन फुलली जाते ती चांगली.
आणि आता फक्त एक मिनिट लागणार आहे आपल्याला शिजायला. गुळाला पाहिलेलं आहे की खडा आहे का नाही ते, आणि अजिबात खडा नाही निघाला याच्यामध्ये तरी. पण बऱ्याच वेळेस असं होतं आहे की गुळामध्ये खडा निघतो, त्याच्यामुळं गूळ एकतर खिसून घ्यायचा, नाहीतर कोमट पाण्यामध्ये गुळाला टाकून थोडंसं हलवून विरघळून घेतलं की ते पाणी आपण चाळणीनं गाळून घ्यायचं. दोन्हीपैकी एक पर्याय करून घ्यायचा. मस्त अशी भगर शिजलेली आहे आणि अजिबात खाली बुडाला काही सुद्धा लागलेली नाही ते. आता याच्यापासून आपल्याला खीर करून घ्यायची. आता हे गरमागरम आहे तोपर्यंत आपल्याला टाकून घ्यायचं आहे गूळ. पूर्ण गूळ टाकून घेतलेला आहे, कारण मला गोड जास्त आवडते आणि तुम्हाला जर एवढं गोड खावं वाटत नसेल तर तुम्ही गोड कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि आता एक जीव करून घ्यायचा आहे आणि जोपर्यंत गूळ आपला पातळ होत नाही तोपर्यंत आता थोडंसं अधूनमधून हलवत जायचं, जेणेकरून आपली भगर खाली करपू नये. आणि खिरीमध्ये डायरेक्ट कधीच दूध नाही टाकायचं, नाहीतर मग एवढी खराब ते खीर दिसायला दिसते, अशी शितोड शितोड दिसते नासल्यासारखी. त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण डिशमध्ये खायला घेताल त्यावेळेसच आपल्याला दुधाचा वापर करून घ्यायचा आहे. आणि एवढी खीर कसं दोन माणसाला पोटभर खाण्यासारखी होणार आहे आता. आणि गुळाचे जे छोटे छोटे खडे आहेत ते सगळे आपल्याला आता फोडून घ्यायचे आहेत. आणि जर गुळ नसेल तर आपण साखरेचा पण वापर करू शकतो, पण गुळा एवढी टेस्ट लागत नाही किंवा असं गुळासारखा वास कसा छान पण वाटतंय खिरीला, तर तसा वास आपला साखरेचा येत नाही. आता जे विलायची कुटलेली आहे ते टाकून घेऊ. खलबत्ता आपला पुसून घेऊ आता. आता आपण बदाम जे कट करून घेतलेत ते पण टाकून घेऊ. आणि त्याच्या त्याचबरोबर खिसलेलं खोबरं आहे ते पण पूर्णपणे आता टाकून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे कट केलेलं खोबरं आहे ते पण लगेच टाकून घेणार आहे, म्हणजे थोडंफार कसं गुळाबरोबर ते शिजलं जाते.
आणि आता एकजीव करून घ्यायचा. आता सगळं पुसून घेते मी, कारण आपल्याला द्यायचं आहे पाण्याचा शिपकारा. आणि नंतर दोन सेकंदासाठी कुकरचं टोपण बंद करून घ्यायचं आहे, जेणेकरून नंतर आपण जे खोबरं ते सगळं मसाले टाकलेले आहेत ते थोडेसे वाफले जाते. तर पाणी जर नाही वापरलं तर खाली जळण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळं थोडासा पाण्याचा वापर करायचा. कुकरच्या जर बुडाला तूप थोडंसं टाकून घेतलं सुरुवात करायच्या अगोदर तरी पण चालतंय. आता लावून घेते दोन सेकंदासाठी टोपण. आता कुकर एका साईडला होत आहे तोपर्यंत आपण दूध गरम करायला ठेवू, जेणेकरून आपण खीर खाताना आपल्याला दूध गरम असणार आहे. ती अशी चॉकलेटी चॉकलेटी कलर आला ना आपल्या खिरीला तर आपल्याला खाताना पण छान वाटते. आणि एवढा काही कलर आलेला नाही, कारण गुळ हा एवढा काळा नव्हता. आता गुळ पूर्ण झालेला आहे, आता पातळ होऊन आता खीर आपली तयार झालेली आहे. आता डिशमध्ये आपण काढून घेऊ. तसं चला आता खीर काढून घेते, करून घेणार आहे मी लगेच फराळ, कारण आता जवळपास सव्वा बारा होत आले, सव्वा बारा ते साडेबारा होत आले असतील. आता दूध टाकून घेते मी. बघा आपली खीर किती मस्त झालेली आहे. आणि आता गरमागरम आहे तोपर्यंत खाऊन घेणार आहे. त्याच्याबरोबर तोंडी लावायला चिप्स घेतलेले इथं. आणि आता मस्त फराळ करून घ्यायचा. आपली खीर झालेली आहे आणि आता जवळपास सव्वा बारा साडेबारा झालेली इथं. तर आता खीर खाऊन घ्यायची आहे. आणि सगळ्या मैत्रिणींना माझं आग्रहाचं आमंत्रण या खीर खायला. जशी आपली गव्हाची खीर असती त्याचसारखी आपली ही पण खीर लागणार आहे, तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमची खीर कशी झाली म्हणून. तर आता मी हा व्हिडिओ इथं संपवते. बाय.